ठाणे जिल्ह्यातील सन 2024-25 या शैक्षणिक वर्षातील इयत्ता 10वी बोर्ड परीक्षा 21 फेब्रुवारी आणि 12वी बोर्ड परीक्षा 11 फेब्रुवारी 2025 रोजी सुरू होणार आहे. जिल्हा प्रशासनामार्फत कॉपीमुक्त परीक्षा पार पाडण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. तरी विद्यार्थ्यांनी या परीक्षेस सामोरे जाताना कॉपीमुक्त परीक्षा आणि भयमुक्त परीक्षेला सामोरं जावं, असं आवाहन राज्याचे मुख्य सचिव तथा पालक सचिव ठाणे जिल्हा सुजाता सौनिक आणि दक्षता समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी केले. जिल्ह्यात 10वी करता 338 परीक्षा केंद्र असून 1,03,718, तर 12वी परीक्षाकरता 197 परीक्षा केंद्र असून 1,21,244 विद्यार्थी परीक्षेला प्रविष्ट होत आहेत. परीक्षा कामकाज 20 परीक्षक केंद्रांमार्फत होणार आहे. शिक्षण विभागाच्या अंतर्गत भरारी पथक आणि आवश्यकतेप्रमाणे बैठे पथक नियुक्ती करण्यात आलंय. तसंच तालुका आणि महानगरपालिका स्तरावरून स्वतंत्रपणे भरारी आणि बैठी पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. महसूल विभागांतर्गत जिल्हाधिकारी यांच्या मार्फत भरारी पथकं नेमण्यात आली आहेत. या व्यतिरिक्त जिल्हा स्तरावरील खातेप्रमुखांनी परीक्षा केंद्रांना भेटी देण्यासंदर्भात नियोजन केलंय. परीक्षेदरम्यान कॉपी अथवा इतर गैरप्रकार निदर्शनास आल्यास अशा विद्यार्थ्यांवर कारवाई करण्यात येईल. तसंच परीक्षा केंद्रावर केंद्र संचालक आणि पर्यवेक्षक म्हणून काम करणाऱ्या शिक्षकांचे डिजिटल माध्यमातून फेशियल उपस्थिती घेण्यात येणार आहे. कॉपीमुक्त अभियान यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न म्हणून खालील बाबींची दक्षता घेण्यात येणार आहे.
आणि जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागामार्फत ह्या घेण्यात येणाऱ्या परीक्षांमध्ये सहभागी होणार आहे. तर या सर्व ज्या परीक्षा आहेत त्या अगदी निकोप आणि पारदर्शक वातावरणामध्ये कंडक्ट करण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालेलं आहे आणि त्यासाठी मी विद्यार्थी आणि पालकांना आवाहन करू इच्छितो की या सर्व परीक्षा निकोप आणि पारदर्शक पद्धतीने राबवण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. यासाठी विविध डिजिटल पद्धतीचा पण वापर करण्यात येणार आहे, जेणेकरून कॉपी ही कुठल्याही पद्धतीने अलाव करण्यात येणार नाही आणि जर अशा प्रकारचे कुठे गैरप्रकार निदर्शनास आल्यास त्याच्यामध्ये तात्काळ कारवाई करण्याचे देखील शासनामार्फत निर्देश देण्यात आलेले आहे. यामध्ये ड्रोनचा वापर असेल, पोलीस प्रशासनामार्फत हँडहेल्ड कॅमेरांचा वापर असेल, फेस रिकग्निशन सिस्टीमचा वापर असेल, अशा सर्व तंत्रज्ञानाचा वापर करून आपण ह्या सर्व एक्झाम जे आहेत ते अगदी निकोप आणि पारदर्शक पद्धतीने राबवण्याचं ठाणे जिल्ह्यामध्ये नियोजन अगदी चोख पद्धतीचं करण्यात आलेलं आहे. तरी मी सर्व विद्यार्थी आणि पालकांना या परीक्षांसाठी सहकार्याची मी आवाहन करतो आणि त्यांना भरभरून शुभेच्छा देतो आणि अगदी चांगल्या फ्लाईंग कलर्सनी तुम्ही या सर्व एक्झाम्समध्ये परफॉर्म कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.